नमस्कार मैत्रिणींनो, तुमचे Annpurna Gavran recipe या मराठी यूट्यूब चॅनलवर मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चला तर आज मी तुम्हाला पनीर भुर्जी किंवा पनीर घोटाळा कसं बनवायचा ते सांगणार आहे. अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने खायला अप्रतिम असा लागणारा हा पनीर घोटाळा तर नक्की बनवून बघा. चला तर आपण आता कृतीला सुरुवात करूया. हे बघा, आपण आता शंभर ग्रॅम पनीर घेतलं आहे. ते एका किसणीच्या साहाय्याने व्यवस्थित बारीक असं किसून घ्यायचं आहे. या पद्धतीने किसून घ्या. किसून झाल्यानंतर एक कढई घेतली आहे, गरम होण्यासाठी ठेवली आहे. त्याच्यामध्ये आपण तेल टाकूया. तेलाला व्यवस्थित गरम होऊन देऊ. तेल गरम झाल्यानंतर जिरं घालूया. जिरं फुलल्यानंतर भरपूर सारा कांदा बारीक असा चिरून घेतला आहे, त्याला घालून घेऊया. गुलाबी रंग येईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. अद्रक लसूण हा खलबत्त्यामध्ये व्यवस्थित ठेचून घेतला आहे. या पद्धतीने ठेचून घाला म्हणजे भाजीला छान टेस्ट येते. ते सर्व घालून घेऊया आणि त्याला व्यवस्थित परतून घेऊया. हिंग पावडर टाकूया, त्याला पण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. भरपूर सारा टोमॅटो बारीक असा चिरून घेतला आहे, त्याला घालून घेऊया. जोपर्यंत टोमॅटो लूज पडत नाही तोपर्यंत त्याला व्यवस्थित परतून घ्या. शिमला मिरची घेतली एक बारीक अशी चिरून, तिला पण घालून घेतलं आहे, तिला पण व्यवस्थित परतून घ्या. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाहीतर नाही घातली तरीही चालेल, तुमच्या आवडीनुसार. मिश्रण परतल्यानंतर त्याच्यामध्ये आता आपण एक चमचा इतकी धना पावडर टाकूया, हळद पावडर टाकूया, एक चमचा इतकी मिरची टाकूया. मिरची तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक चमचा घरचा गरम मसाला टाका, एक चमचा पावभाजी मसाला टाका. मसाला व्यवस्थित परतून घेऊया. गॅस हा कमीच ठेवा, कमी गॅसवरच मसाला परतवायचा आहे आपल्याला. त्याच्यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर आवर्जून जास्त घाला, त्याने ही भुर्जी खायला खूपच टेस्टी लागते. तिला व्यवस्थित मिक्स करून घेऊया, परतून घेऊया. त्याच्यामध्ये आता आपण एक कप इतकं पाणी घालूया. याच्यामध्ये आपल्याला जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, एक कप इतकंच पाणी घाला. सर्व मसाला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घ्या. परतल्यानंतर जे बी आपण पनीर सर्व किसून घेतलं आहे ते सर्व पनीर आता आपल्याला याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. मिक्स करून घ्या. मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया, त्याला पण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि कमी गॅसवर व्यवस्थित भुर्जीला परतून घ्यायचं आपल्याला. जितकी व्यवस्थित परतल्या जाते तितकी खायला चविष्ट अशी लागते. हे बघा, आपण एक आता चीजचा तुकडा घेतला आहे, त्याला किसणीच्या साहाय्याने व्यवस्थित किसून घेऊया, त्याला पण मिक्स करून घेऊया. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाहीतर नाही घातलं तरीही चालेल. हे बघा, आपली पनीर भुर्जी किंवा पनीर घोटाळा तयार झाला आहे. झटपट होणारी ही रेसिपी आहे, नक्की करून बघा. लहान मुलं तर खूपच आवडीने खातील या पद्धतीने जर तुम्ही त्यांना पनीर घोटाळा बनवून दिल्यावर. तुम्ही ही भाजी टिफिनसाठी पण देऊ शकता. खायला अतिउत्तम आणि शरीरासाठी अत्यंत पौष्टिक अशी भाजी आहे. नक्की या पद्धतीने करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा व या पद्धतीने पनीर घोटाळा तर नक्की करून बघा. चला तर भेटूया अशाच एका नवीन पुढच्या रेसिपीसोबत.